नमस्कार प्रेक्षकांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी दोघीही शांतपणे बोलत बसलेले असतात. मग आता ईश्वरी सांगत असते, आमच्या नमुताईची कॉफी सगळ्यांनाच आवडते आणि पाहुणे आले ना की आम्ही तिला कॉफीच करायला सांगतो. पण मात्र इथे नम्रताला कॉफी बनवण्यासाठी जरा थोडासा उशीर लागलेला असतो. मग आता ईश्वरी शांतपणे सांगत असते, एवढा उशीर नाही लागत तिला, पण आज एवढा उशीर का लागतोय काय माहिती. तर मग अर्णव शांतपणे उत्तर देतो की it's okay, आणि तसंही मला परत जाण्याची घाई नाहीये. तेवढ्यात अर्णवचं लक्ष ईश्वरीच्या लॉकेटकडे जातं आणि मग अर्णव लगेच म्हणतो, तू हे लॉकेट मिळवण्यासाठी जे काही स्ट्रगल केलंयस ना त्याचा अर्थ मला आत्ता कळतोय. एवढी तू बडबड करत असतेस, इकडचं तिकडं बोलत असतेस, पण मात्र जे सांगायचं होतं ते काही कधी सांगितलं नाहीस तू. आणि मग आता ईश्वरी अर्णवचं हे सर्व बोलणं ऐकते आणि मग आता अर्णवला म्हणते, जर मी तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही दिलं असतं का मला परत लॉकेट? पण मात्र ईश्वरीच्या या प्रश्नावरती अर्णवकडे उत्तरच नसतं. मग त्याच्यानंतर ईश्वरी त्या लॉकेटमधले तिचे आईबाबाचे जे फोटो असतात ते ओपन करते. अर्णव आता तिच्या आईबाबांना पाहता इमोशनल झालेला असतो. ईश्वरी आता सांगू लागते, जेव्हा माझे आईबाबा गेले ना तेव्हा मी सात वर्षाची होते. आणि मग पुढे अर्णव सांगतो की मी नऊ वर्षांचा होतो जेव्हा माझी आई गेली तेव्हा. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव यांच्या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. अर्णव आता विचारतो की आई बाबा आठवतात का? तर मग ईश्वरी शांतपणे सांगते, फारसं काही नाही आठवत, पण मात्र हे लॉकेट जेव्हा दिलं ना तेव्हाच मला सर्व काही आठवतं आणि तीच आमची शेवटची भेट होती. अर्णव आता म्हणू लागतो, एवढा सगळा प्रकार घडलाय तुझ्याबरोबर, पण मात्र तू कधी सांगितलंच नाही. आता मग पुढे ईश्वरी बोलते, सर मी नाही सांगितलं, पण मात्र तुम्ही सुद्धा मनात दडून ठेवलंच ना. आणि मग त्याच्यानंतर पुढे ईश्वरी शांतपणे म्हणते की माझे आई बाबा ॲक्सिडेंटमध्ये गेले, पण मात्र तुमची आई कशी गेली? आता याच्यावरती अर्णव तर शांतच असतो, कारण या सर्व प्रश्नांची उत्तरं जी काही ईश्वरीला पडलेली असतात ती उत्तरं अर्णवने दिलेली नसतात आणि अर्णवला तिच्या आईबाबांबद्दल जी काही प्रश्नांची उत्तरं पडलेली असतात ती काही ईश्वरीने दिलेली नसतात. हळूहळू सर्व प्रश्नांची गोडी अशी ते दोघी अलगद सोडवत असतात. अर्णव आता सांगू लागतो, एक मुलगी आली त्या रमाकांत राजे शिर्केच्या आयुष्यात. तर मग आता ईश्वरी म्हणते, रमाकांत राजे शिर्के म्हणजे तुमचे बाबा ना? आणि मग पुढे अर्णव बोलतो की दुर्दैवाने हो, त्या मुलीने माझ्या आईची जागा घेतली आणि मग पुढे माझ्या आईला ते दुःख सहन नाही झालं आणि मग त्याच्यानंतर माझ्या आईने सुसाईड केलं. आता हे सर्व ऐकल्यानंतर तर ईश्वरीला मोठा धक्काच बसलेला असतो आणि ईश्वरी आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते. आणि मग पुढे ईश्वरी विचारत असते की ती मुलगी नेमकं कोण होती हे माहिती का तुम्हाला? अर्णव तर याच्यावरती काहीही उत्तर देत नाही, तो तर शांतच असतो. आणि मग आता अर्णव त्याच्या त्याच्या विचारांमध्ये गुंग झालेला असताना ईश्वरी अर्णव समोर येते आणि विचारते की सर सांगा ना, कोण होती ती मुलगी, हे माहिती का सर तुम्हाला? तर मग अर्णव सांगतो, ती मुलगी नेमकं कोण होती हे जर मला माहिती असतं ना तर मी तिचं काय केलं असतं ना हे मला नाही माहिती. आता मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ती मुलगी दुसरी तिसरी कोणीही नसून तर ईश्वरीची आई आहे.
म्हणजेच की सुप्रिया आहे. पण मात्र त्याच्यामागचं सत्य आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांनाही नाही माहिती. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच शांतपणे तिकडनं निघून जातो. अर्णव गेल्यानंतर नम्रता लगेच कॉफी घेऊन येते आणि विचारते, हे काय अर्णव सर गेले? तर मग ईश्वरी मान हलवत हो बोलते. पण मात्र आता अर्णवच्या या बोलण्याने ईश्वरी शांत झालेली असते. आता इथे नालायक राकेश इंदोरला आलेला असतो आणि काही करून ईश्वरीच्या बाबांचं मन जिंकवायचं हे त्याने ठरवलेलं असतं. मग आता त्याच्यानंतर तो एका दोन गुंडांना सुपारी देतो आणि त्यांना आता पैसे देऊन सांगतो की काही जरी झालं तरी सुद्धा काम झालंच पाहिजे. मग आता ते दोन्ही गुंड गुंडगिरी करत इथे ईश्वरीच्या बाबांच्या घरी येतात आणि मग त्याच्यानंतर त्यांना सांगू लागतात की आत्ताच्या आत्ता हे घर खाली करायचं. बाबा आता म्हणत असतात की कोण आहात तुम्ही आणि असं काय गुंडगिरी करताय? तर मग आता त्याच्यानंतर ते गुंड सांगत असतात की आत्ताच्या आत्ता हे घर खाली करायचं आणि चाव्या भंडारा साहेबांना द्यायच्या, जर हे खाली नाही गेलं ना तर ढगात पाठवील तुला. आता हे ऐकल्यानंतर बाबा काही ह्याच्या पोकळ घ- धमक्यांना घाबरणारे नाहीयेत. बाबा आता स्पष्टपणे सांगतात, हा संजय देसाई ना इथून हलणार नाही असं जाऊन सांग या भंडारीला. आणि मग त्याच्यानंतर तो माणूस म्हणतो की तुला मी शेवटचं विचारतोय, तू नाही हलणार का? बाबा लगेच स्पष्टपणे नाही हलणार असं सांगतात आणि मग तो गुंड लगेच मागचा पुढचा कुठलाही विचार न करता बाबांच्या डोक्यामध्ये काठी बसवतो. त्यांना त्रास होऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात आता तिथे राकेश येतो आणि भोळेपणाची नाटकं करत बाबांना सावरण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच त्या गुंडांकडे येतो आणि त्यांना म्हणू लागतो की हिंमत असेल ना माझ्याकडे माझ्याशी बोला, तुम्हा एकेकांना बघून घेईन. ईश्वरीच्या बाबांच्या डोक्यामधनं जरा जास्तच रक्त चाललेलं असतं. हे पाहता राकेश लगेच त्यांना खुणावून सांगतो, अरे काय केलं? आणि मग आता त्याच्यानंतर ते गुंड तर तिथे शांतच असतात. आणि मग त्याच्यानंतर तो गुंड आता म्हणतो, हे बघ देसाई, तू आणि तुझा हा पंटर, तुम्ही दोघंही फुकटचं आमच्या वाकड्यात शिरताय. हे बघा भंडारी साहेब ना तुम्हाला सोडणार नाहीयेत. आणि मग राकेश आता तिकडनं त्यांना जायला सांगतो आणि त्यांना म्हणतो आत्ताच्या आत्ता निघा आणि शहाणे असाल ना तर पुन्हा इथे फिरकायचं नाही. आता इथे बाबांच्या डोक्यामध्ये तर खूपच लागलेलं असतं, ते वेदनेने काकूळ होत असतात, पण राकेशला फक्त पुढे त्याचा स्वार्थ दिसत असतो. आता हा मूर्ख राकेश इथे बाबांकडे येतो आणि खोटी सहानुभूती करत म्हणू लागतो की काका दाखव मला कुठे लागलंय. आणि मग पुढे बाबा सांगत असतात की नाही नाही थोडीशी छोटीशी जखम आहे. पण मात्र आता इथे राकेश म्हणत असतो नाही नाही छोटीशी नाही, भरपूर लागलंय तुम्हाला. आणि मग राकेश लगेच इकडे किचनमध्ये येतो, हळदीची वाटी घेऊन येतो आणि आता हळुवारपणे बाबांच्या त्या जखमेवरती हळद लावू लागतो. राकेशला असं वाटत असतं की या कारणामुळे म्हणजेच की राकेश आता जे काही करेल त्याच्यामुळे बाबांवरती जरा वेगळं इम्प्रेशन पडेल आणि बाबा सहज असा होकार देऊन टाकतील. मग आता बाबा म्हणू लागतात की जे व्हायचं नव्हतं ना तेच झालं, थेट घरापर्यंत गुंड पाठवणं एवढी मजल गेली आहे त्या भंडारीची. तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात माझ्या मदतीला. मग राकेश आता नाटकं करत म्हणू लागतो, अहो असं काय करताय, तुमच्या जागी जर माझे वडील असते ना तर मी त्यांनासुद्धा मदतीसाठी धावून आलोच असतो. ईश्वरीजींचे वडील म्हणजे माझे वडील. आता इथे बाबा लगेच म्हणू लागतात, राकेशजी आता तुम्ही बाहेर इथे आलाच आहात तर पैसे कशाला खर्च करायचे. आता राकेशला सुद्धा तेच तर हवं असतं. मग राकेश आता म्हणू लागतो, हो मला सुद्धा ते पटतंय आणि तुमच्या सेफ्टीच्या दृष्टीने बाकीकडे पैसे कशाला खर्च करायचे.
तर मग याच्यावरती बाबासुद्धा बोलतात की हो अगदी बरोबर. आता बाबा म्हणत असतात या सगळ्या प्रकरणाबद्दल माझ्या मुलीला आणि त्यांच्या आईला काही कळू देऊ नका, त्यांना उगाच याच्यामुळे टेन्शन येईल. तर मग राकेश म्हणतो की काका don't worry, tension घेऊ नका, नाही सांगणार मी. आणि मग त्याच्यानंतर बाबांचं डोकं दुखत असतं आणि म्हणून आता राकेश त्याच्यावरती हळद लावत असतो. शेवटी राकेशने तर त्याचा स्वार्थ इथे साध्य केलेलाच असतो आणि मग आता इथे घरामध्ये तर राहायला आलेलाच असतो. इकडे दुसरीकडे अर्णवच्या बोलण्याने ईश्वरी शॉक होऊन गेलेली असते. नम्रता सुद्धा तिथे बाजूला बसते आणि ईश्वरीला विचारते, अर्णव सर माफी मागण्यासाठी आले होते ना, मग ते बोलले का तुला सॉरी? मग ईश्वरी सांगू लागते ते सॉरी नाही बोलले, पण मात्र ते बरंच काही काही बोलून गेले. ऐकून असं वाटलं की खरंच ताई त्यांना त्यांच्या वागण्याचा पश्चाताप झालाय. आणि मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू तुला कळतंय का, तुमचं हे नातं ना जरा अजीबच आहे. म्हणजे खरं तर ना त्याला असं आपल्याला नाव नाही देता येत. कधी जोरदार भांडण करता, कधी नुसतेच वाद करता, कधी कधी तर एकमेकांशी बोलतच नाही आणि कधीतरी एकमेकांना एवढं बोलता की असं वाटतं की युद्ध पेटणार आहे. आणि कधी आत्ता जसं केलं ना हे असं काहीतरी करता. ईश्वरी नम्रताच्या बोलण्यानंतर सुद्धा शांतच असते. आता ईश्वरीला समजावून सांगायचं म्हणून नम्रता ईश्वरीच्या बाजूला येऊन बसते आणि आता ईश्वरीला सांगू लागते, कधी कधी ईशू तुम्ही खूप इमोशनल होऊन एकमेकांच्या गोष्टी समजावून घेता आणि त्यासुद्धा कधीही न बोललेल्या. नम्रताचं हे बोलणं पाहता ईश्वरी म्हणू लागते, नाही नाही ताई असं काही नाही, तू कुठल्या कुठे तुझा दिमाग नको चालवू आणि डोक्यामध्ये असं काही पण नको आणू. नम्रता म्हणते, अगं पण ईशू हेच अर्णव सर तुझ्या नजरेमध्ये भडकूचंद भांडा भांडे एक नंबरचा ज्वालामुखी असं काहीतरी होतं तुझ्या नजरेत. आणि मग ईश्वरी म्हणते, हो आहेच ना. मग नम्रता लगेच म्हणते, पण हेच अर्णव सर जेव्हा तू कट्टी घेतलेली असताना तू बोलावं म्हणून प्रयत्न करतात, ते अर्णव सर पूर पूर्ण मीडियासमोर तुझी बाजू घेतात, तुझ्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. रागाच्या भरामध्ये जर तुला काही बोलून गेले तर स्वतःला दोष देत माफी मागण्यासाठी, तुला सॉरी म्हणण्यासाठी इथे घरी येतात. अगं इशू माफी मागावी हे great A S R Arnav राजेशिर्केच्या मनामध्ये येतं, हीच खूप मोठी गोष्ट नाहीये का? आता नम्रता जे काही बोलत असते ते ईश्वरीला सुद्धा अगदी बरोबर पटलेलं असतं. आणि मग त्याच्यानंतर नम्रता म्हणते, आणि इशू तू अर्णव सरांनी सॉरीही न बोलता तू लगेच त्यांना माफ करून टाकतेस, काय ग मग हे इशू? तर मग ईश्वरी सांगू लागते की हो माफ केलं मी त्यांना, कारण की आधी जसं वाटायचं तसं काही नाहीये, ही गोष्ट आत्ता कळली मला. म्हणजे अगं ताई त्यांना फरक पडतो. ईश्वरी आता नम्रताला अर्णवच्या गोष्टी सांगू लागते की समोरच्याला वाईट वाटलंय आपल्याबद्दल आणि याची जाणीव त्यांना असते. आधी मला वाटायचं की या माणसाला काही भावनाच कळत नाही, हा माणूस भावना शून्य आहे, पण मात्र तसं काही नाहीये आणि ती गोष्ट मला आज कळतीये. आज मी एक वेगळाच भडकूचंद बघितला, तेव्हा कुठे असं वाटलं की हा माणूस आपल्याला नीट असा कळलाच नाहीये. ईश्वरी आता मग त्याच्यानंतर नम्रताला सांगू लागते, तुला माहिती नसेल पण मात्र इथून जाताना आता ते मला खूप बेचैन वाटले. असं वाटतंय की त्यांनी खूप वर्ष आतमध्ये काहीतरी तकलीफ दाबून ठेवली आहे आणि तीच मला दूर करायची आहे, हे त्यांनाच कळत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा म्हणू लागते की मी बरोबर बोलते, हे सगळं ना खूप अजीब आहे. म्हणजे मला अर्णव सरांच्या बाबतीमध्ये जेवढं कळतं ना तेवढं की त्या अर्णव सरांना काही चैनच नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे वल्लरी एका मुलाला बाहेर भेटण्यासाठी आलेली असते. आता ते बोलत असताना वल्लरी विचारते, मी तुला एक पत्रिका सेंड केली होती, त्याच्याबद्दल तुला काही कळलंय का? तर तो आता मुलगा सांगू लागतो की हो, मी पत्रिका नीट व्यवस्थित माझ्या ॲपमध्ये चेक केली. काय पत्रिका आहे ती, किती बेस्ट पत्रिका आहे, म्हणजे पहिल्याच पानावरती जे योग लिहिले ना एक नंबर. वल्लरी आता त्याला ओरडत म्हणते, ए तू कामाचं बोल, देवाने तुला जो मेंदू दिलाय ना त्याचा वापर कर. त्या मिडल क्लास मुलीची पत्रिका किती चांगली आहे हे नाही ऐकायला आले मी इथे. आता तो मुलगा विचारत असतो, मॅम नेमकं करायचं काय? तर मग वल्लरी सांगू लागते, मी जे काही सांगते ना ते नीट समजून घे. मी तुला दोन पत्रिका पाठवल्या होत्या, एका पत्रिकेचा फोटो पाठवला होता आणि दुसरी पत्रिका अर्णव राजे शिर्केची होती. मग त्या दोन्ही पत्रिका लग्नाच्या दृष्टीने त्यांचे गुण जुळतायत का, अनुरूप आहे का हे मला बघायचं होतं. तर मग तो मुलगा म्हणू लागतो, मॅम फक्त एवढंसंच होतं तर मला फोनवरती सुद्धा सांगायचं ना. वल्लरी आता म्हणू लागते, ए बिंडूक ऐकून तर घे, आता मी तुला सांगितलंय ना आज रात्रीपर्यंत हे डिटेल्स कळायला हवे. वल्लरी आता म्हणते, वेळ कमी आहे, पटकन निघायचं. आता मग त्याच्यानंतर तो पैशाबद्दल बोलतो तर वल्लरी म्हणते, तुझे उरलेले पैसे आपलं काम झालं की मग मिळतील. आणि मग लगेच तो तिकडनं निघून जात. आणि मग आता वल्लरी स्वतःशीच म्हणते, ती ओल्ड लेडी पत्रिका मिळाली म्हणून उड्या मारतीये, पण मात्र तिची ही भावी सून काय करणार आहे ना हे तिला माहिती देखील नाहीये. आणि आता that is that, मी काय करते की नाही ते बघा. मग त्याच्यानंतर अर्णव आता शांतपणे त्याच्या रूममध्ये आलेला असतो, पण मात्र घडलेल्या प्रकरणाबद्दल अर्णव खूप डिस्टर्ब झालेला असतो. आणि मग तेवढ्यात लगेच अर्णव आल्यानंतर अंजली त्याच्या मागणं येते. अर्णव शांतपणे बसलेला असतो. अंजली विचारते, भेटलास ना? अर्णव मान हलवत हो बोलतो. मग अंजली म्हणते, हलकं वाटतंय ना आता, त्याच्यात मेन तू सॉरी म्हणालास का? पण मात्र अर्णव तर शांतच असतो. अर्णव तर ईश्वरीला काही सॉरी म्हणालेलाच नसतो. मग आता अंजली म्हणते, नाही जमलं ना तुला, मनात तर खूप होतं पण ते ओठावरती आलंच नाही. तर मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, पण एक गोष्ट मी मनातलं बोललो तिच्याशी, मला नाही माहिती पण मात्र आज मी एक्सप्रेस झालो. मे बी तू म्हणालीस तसं तिची आणि आपली सिच्युएशन सेम होती लहानपणी, कदाचित हे सगळं म्हणूनच झालं असेल. अर्णव मग बोलतो, पण I think मला जे म्हणायचं होतं ना ते पोहोचलं तिच्याबद्दल. एखाद्या मनाला जर आपण जर सॉरी म्हणत असतो ना तर ते एक्सप्रेस करताना आपल्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे. आणि तुला ईश्वरीचं दुःख समजलंय, तुझ्या मनात नेमकं काय हे समजण्या इतपत ईश्वरी चांगली तर तेवढी आहेच आणि ती समजूतदार तर आहेच. मग आता याच्यावरती अर्णव तर शांतच असतो आणि अंजलीला म्हणतो, ताई तुला दरवेळेस कसं काय कळतं गं, म्हणजे माझ्या मनामध्ये काय चाललंय ते, ज्या गोष्टी मला सुद्धा नीट नाही कळत त्या गोष्टी तुला कशा काय कळतात. आणि मग त्याच्यानंतर अंजली एक छान अशी स्माईल देते आणि अर्णवला सांगू लागते की हे बघ मी तुला सांगते, ईश्वरीने कधी तुझ्याकडे the great A S R म्हणून कधी बघितलंच नाही, तिने तुझ्याकडे एक माणूस म्हणून बघितलं.
आणि म्हणूनच तर तिच्याकडे तुझ्याशी भांडण्याचं, तुझी चूक दाखवून देण्याचं धाडस आहे. आणि हे सगळं धाडस फक्त सच्चेपणातून येतं. नाहीतर मग मला सांग, एवढ्या वर्षामध्ये तुझ्याशी असं कोणी वागलंय का? नाही वागलंय ना. मग एखादी व्यक्ती जेव्हाच असं वागू शकते तेव्हा त्यांना माणसा माणसांमधलं नातं समजतं आणि त्या नात्यासाठी ते रिस्पेक्ट करतात. आणि ही अशी माणसं सहजासहजी भेटत नाही जगात, त्याच्यामुळे तुला तिच्यापासून दूर नको जाऊन देऊस. अर्णव आता अंजलीच्या या बोलण्याने शांत झालेला असतो, कारण अंजली जे काही बोलत असते त्याला सर्वच समजत असतं. अंजली आता म्हणते, आणि मला असं वाटतंय की आपल्या आईचा सुद्धा आशीर्वाद आहे तिच्या डोक्यावर. आणि मग पुढे आता अर्णव अंजलीचं लक्ष तिथे बाजूला ठेवलेल्या सात्विकाच्या फोटोकडे जातं आणि ते दोघी इमोशनल होत सात्विकाकडे पाहत असतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे विचार करत ईश्वरी सुद्धा शांत बसलेली असते. घडलेल्या प्रकरणाबद्दल ती सुद्धा शांत असते आणि तिथे बाजूला सुप्रिया ईश्वरीला पाहते. सुप्रिया आता म्हणू लागते, कसं आहे माहिती का, मागे मला ना ना भीतीच वाटायची, विचार यायचा की आपल्या छकुताईचा चिवचिवाट अचानक का बंद झाला असेल, नेमकं बाई काय बिनसलं असेल असं मला वाटायचं आणि आज सुद्धा मला असंच वाटतंय. सुप्रिया विचारत असते, अगं इशू काय झालंय, एवढी शांत काय आहेस? तर मग ईश्वरी सुप्रियाला उत-, उत्तर देते की आई काही नाही गं, थोडंसं थकायला झालंय आज. सुप्रिया आता म्हणत असते, काय झालंय तुला, काहीतरी आईकडनं चुकून असं निघून जाईल म्हणून बोलायचं नाहीये का? आता ईश्वरी म्हणत असते, नाही नाही असं काहीही नाहीये, मी खरंच ठीक आहे. पण मात्र आता इथे ईश्वरी सांगत असते की मी ठीक आहे, पण मात्र सुप्रियाला माहिती असतं की नक्कीच काहीतरी झालंय. तर मग मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता लावण्या वल्लरी आणि त्या माणसाला भेटलेल्या असतात. तो तो पत्रिका काढणारा माणूस त्यांना सांगतो, तुम्ही मला पाठवलेल्या दोन्ही पत्रिका एकदम बरोबर जुळत आहेत, the made for each other असं आहे त्या पत्रिकेमध्ये. हे ऐकल्यानंतर वल्लरी आणि लावण्या यांच्या दोघींनाही मोठा धक्काच बसतो. मी तर म्हणतोय की उलट त्यांचं लग्न लावून द्या. त्याच्यानंतर आता इकडे राकेश तर ईश्वरीच्या घरी आलेलाच असतो आणि त्या फोटोकडे पाहत म्हणतो, आता ईश्वरी मी तुझ्या बाबांच्या मनामध्ये जागा निर्माण केली ना की आपल्या लग्नाची सुपारी फुटलीच म्हणून समज. अर्णव इकडे ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि मग आता ईश्वरी अर्णवला पाहता म्हणते, अरे वा तुम्ही ऑफिस बंद केलं वाटलं नाही का, the great A S आरची गाडी डायरेक्ट आमच्या दारात येऊन थांबली. मग आता मित्रांनो नेमकं पुढे काय होतंय हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.